या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत वातावरण तापलं असताना रत्नागिरी शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं अभूतपूर्व महाबाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपली ताकद व एकीचं प्रदर्शन घडवलं. शहरातील मारुती मंदिर येथून या भव्य रॅलीचा प्रारंभ झाला आणि स्वातंत्र्यवीर सावरकर चौक इथं तिचा समारोप झाला. ही रॅली केवळ राजकीय शक्ती प्रदर्शन नव्हती, तर शिवशक्ती आणि राष्ट्रशक्ती या एकाच मजबूत राजकीय युतीची एल्गार होती, ज्यामुळे शहरातील राजकीय समीकरणांना नवीन दिशा मिळाली आहे. या बाईक महारॅलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावान आमदार भास्कर जाधव, पक्षाचे उपनेते बाळ माने यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेष म्हणजे रत्नागिरी नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिवानी सावंत माने आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार या रॅलीत सक्रिय सहभागी झाले होते. उमेदवारांनी नागरिकांचं अभिवादन स्वीकारत आगामी निवडणुकीत प्रचंड मत देऊन आम्हाला निवडून देण्याचं आवाहन केलं. महाराष्ट्रातील बदल आणि युतीचं सरकार या घोषणांनी परिसर दणाणून गेला. भगवे आणि निळे झेंडा हातात घेऊन बाईकस्वार तरुण मोठ्या उत्साहानं यामध्ये सहभागी झाले होते. महिला कार्यकर्त्यांनी देखील दुचाकीवर स्वार होऊन या रॅलीत आपला सक्रिय सहभाग नोंदवला, ज्यामुळं रॅलीला एक वेगळी ऊर्जा आणि महत्त्व प्राप्त झालं. या महाबाईक रॅलीनं रत्नागिरी शहरात एक मोठी लाट निर्माण झाली असून सामान्य नागरिकांच्या मध्ये उत्साहाचं वातावरण तयार केलं आहे.